आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त बौद्ध महासभा व भिकू संघच्या वतीनं क्रांती चौक येथून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं या रॅलीमध्ये श्रमनूर शिबिरातील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता ही रॅली क्रांती चौक नूतन कॉलनी पैठण गेट गुलमंडी सिटी चौक भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून सिद्धार्थ उद्यान येथील गौतम बुद्धांच्या पुतळ्याजवळ विसर्जित होणार आहे बुद्ध पौर्णिमेनिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत संगीत रजनी अन्नदान आणि श्रमनेर शिबिर होणार आहे या रॅलीमध्ये बौद्ध महासभेच्या सेवकांनी सुद्धा सहभाग घेतला होता पौर्णिमेच्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील बुद्ध लेणी ऐतिहासिक बुद्ध लेणीच्या दहा दिवस शिबिर भरवण्यात आलेलं होतं तरी आजचा शेवटचा दिवस असून आपली रॅली ही क्रांती चौक ते गेट इथं आयोजित करण्यात आलेले आहे त्याच्या बाद दुपारी बारा वाजेला ऐतिहासिक लेणी येथे भीमगीतांचा बुद्धगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे जगत भगवान गौतम बुद्ध तथागाने सांगितलेला सद्धम्म या सद्धम्मावर आरूढ झालेला भिक्तुसंघ आज भगवान बुद्धाची भव्य दिव्य जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत आहे युनोपासून तर जगातल्या अस्सी देशांमध्ये खूप भव्य दिव्य प्रमाणात बुद्ध जयंती साजरी होत आहेत औरंगाबाद शहर संभाजीनगरमध्ये भगवान बुद्धाची जयंती साजरी होत आहेत बुद्धलेणी येथून दहा दिवस ध्यान करून भिक्खू संघाने आज बुद्ध जयंतीचं आयोजन केलेलं आहे या बुद्ध जयंतीच्या शुभ पर्वावर संपूर्ण शहरातील सर्व जाती धर्मातील लोकांना हार्दिक हार्दिक शुभकामना आहे आशीर्वाद आहे आई रहो प्रेम से रहो भगवान बुद्धाचा हा संदेश आहे मंगल मैत्रीचा मंगल मैत्रिणी राहावं अशी सदिच्छा सर्वांसाठी व्यक्त करत आहोत या रॅलीचं आयोजन कसं करण्यात आलेलं आहे या रॅलीचं आयोजन क्रांती चौकापासून तर भटकल गेट बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत रॅली जाईल तिथून सी पी ऑफिसमध्ये भिक्खू संघाला भोजनदाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे तिथून बुद्ध लेणीवर ही रॅली जाईल बुद्ध लेणीवर दिवसभर बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम राहील आणि भोजनदार आणि सर्व लोकांचं प्रबोधन करण्यात येईल आपण सर्वांना निमंत्रित आहे